Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपशब्द वापरून तसेच मुस्लिम महिलांचा अवमान करून समाजाची भावना दुखावणाऱ्या राजेंद्र भंडारी यास तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयावर शहरातील महिलांच्या वतीनं कोठला परिसरातून दुपारी 3 वाजता निवेदन देण्यासाठी मोर्चा निघाला होता. त्या मोर्चाचं आयोजन शहरातील समस्त मुस्लिम महिलांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या मोर्चाला परवानगी मिळावी यासाठी समस्त मुस्लिम महिलांच्या वतीनं पोलीस उपअधीक्षक आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देखील देण्यात आले होते. या शिस्तप्रिय मोर्चानं अनेकांचे लक्ष वेधले. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपशब्द बोलून तसेच मुस्लिम महिलांचा अवमान केल्याच्या कारणावरून महिलांमध्ये संतापाचा उद्रेक पाहायला मिळाला. आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी या मोर्चाची सुरुवात झाली. मोर्चादरम्यान पावसानं देखील हजेरी लावली. या पावसाच्या वातावरणात कोठला परिसरातून मुस्लिम महिलांचा मोर्चा थेट पोलीस अधीक्षक कार्यालयावर पोहोचला.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.